बातमी विजय शिवतारे यांच्या संदर्भात. विजय शिवतारेंनी बारामतीमधून माघार घेतली आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवारीसाठी प्रचार करणार असं विजय शिवतारे यांनी म्हटलंय. बारामती मतदारसंघात विजय शिवतारे हे निवडणूक लढणार होते, मात्र त्यांनी माघार घेतली आणि आता राष्ट्रवादीच्या उमेदवारासाठी प्रचार करणार असं विजय शिवतारे यांनी म्हटलंय.
शेवटी मी सांगितलं क्लिअर कट, इथे संपूर्ण शिवसेना आणि राष्ट्रवादीची भले वीस पंचवीस हजार मतं, पण कमीत कमी पुरंदरमधून दीड लाख मतं ही महायुतीच्या उमेदवाराला झाली पाहिजेत. अशा प्रकारची महायुतीचा उमेदवार म्हणजे घड्याळाला झाली पाहिजेत, अशा प्रकारचं सर्वांना सूचना देण्यात आल्या आहेत. एकदा महायुती म्हटलं, एकदा अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं की पंतप्रधान आपल्याला नरेंद्र मोदींना करायचं, आमचं सगळ्यांचं ध्येय ते आहे.